अयोध्येतील श्री रामलल्ला मूर्ती प्रतिष्ठापनेनिमित्त श्री सरस्वती सेवक तरुण मंडळातर्फे महाआरती करण्यात येऊन दीपोत्सव साजरा करण्यात आला.
अयोध्येतील श्रीराममूर्ती प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त देशभरात सर्वत्र उत्सव साजरा करण्यात आला. या निमित्तानं सरस्वती सेवक तरुण मंडळातर्फे महाआरती आणि दीपोत्सव साजरा करण्यात आला. सुमारे एक हजार शंभर दिव्यांनी दीपोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी दिव्यांवर जय श्रीराम असं लिहिण्यात आलं होतं. बाळीवेस गवंडी गल्ली इथं मंडळाच्या वतीनं पंधराशे लोकांच्या भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी सुधीर थोबडे, गिरीश किवडे, सिद्धाराम तंबाके, प्रतीक थोबडे, अजित किवडे, सिद्धेश थोबडे, चंदन मैंदर्गी, शिवानंद भोगडे, निखिल थोबडे, ओंकार विभूते, प्रकाश मनगुळे, सचिन कुडल, श्रीकांत अक्कलकोटे, श्रीशैल सोन्ना, सागर बादे, विजयकुमार तंबाके, मिलिंद शिंगशेट्टी, सागर लंगरे, संतोष होनराव, संजय मैंदर्गी, रोहित अक्कलकोटे, गणेश अक्कलकोटे, सचिन कोरे, राजू कुद्रे आणि मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते.